छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अमरावती जिल्ह्यातील अचलपूर येथे आंबेडकर बुद्ध विहारावर समाजकंटकांकडून दगडफेक करण्यात आली. अमरावती जिल्ह्यातील अचलपूर शहराची जुने शहर म्हणून ओळख आहे. परतवाडा अचलपूर शहर हे इतिहासकालीन शहर आहे. सकाळच्या सुमारास बुंदेलपुरा या ठिकाणी बुद्ध विहाराजवळ काही दिवसांपूर्वी त्रिशूळ बाण उभा केला होता. काही नागरिकांची महादेवावर श्रद्धा असून या भागामध्ये दोन्ही समाज आनंदाने राहत आहेत. परंतु काही नागरिकांनी विनाकारण वाद घालत बुद्ध विहाराजवळ पूर्णाकृती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसरात दगडफेक केली. दगडफेकीमुळे संपूर्ण परिसरामध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालंय. घटनेची माहिती अचलपूर पोलिसांना मिळताच उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांसह अमरावती पोलिसांचे मोठे पथक या ठिकाणी दाखल होऊन त्यांनी जमावाला शांत केलंय. पोलिसांनी ॲक्शन मोडवर येऊन परिस्थिती नियंत्रणात आणली. दगडफेक करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेऊन त्यांच्यावर कारवाई करणार असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. पोलिसांनी शांततेचं आवाहन केलंय. परिसरामध्ये पोलिसांचा चोख बंदोबस्त असून पुढील कारवाईसाठी अचलपूर पोलीस पुढील तपास करताय. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.